नमस्कार मंडळी, राजे अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली किंवा भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे जे अध्यक्ष राहिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचं निमित्त साधून त्यांच्याबद्दलच्या पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये विचारल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण प्रश्नांची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न काय आहे, तर त्यातला पहिला प्रश्न हाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर त्यांच्या वडिलांचे नाव हे रामजी मालोजी सपकाळ असे होते आणि ते ब्रिटिश लष्करामधून मेजर सुभेदार या पदावरून निवृत्त झालेले होते. आंबेडकरांच्या आईचे नाव हे भीमाबाई असे होते. मग जर वडिलांचे आडनाव सपकाळ असे असेल तर आंबेडकरांचे आडनाव आंबेडकर कसं झालं? तर त्याच्यामागं ही गोष्ट अशी आहे की आंबेडकरांचं मूळ गाव हे दापोली जिल्ह्यामध्ये आंबवडे म्हणून होतं आणि या आंबवड्याचे म्हणून त्यांचं आंबवडेकर असं आडनाव पडलेलं होतं. मात्र ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सातारमध्ये प्रतापसिंह हायस्कूलमध्ये शिकायला आले त्यावेळी तिथल्या शिक्षकांनी बाबासाहेबांचं आडनाव हे आंबेडकर केलं आणि त्यानंतर त्यांच्या नावापुढे आंबेडकर हेच आडनाव कायमस्वरूपाचं लागलं आणि त्यामुळं त्यांच्या वडिलांबद्दल, त्यांच्या आईबद्दल माहिती असणं आपल्याला कमप्राप्त आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न हाच आहे की पाण्यासाठी आणि समतेसाठी जगातला पहिला सत्याग्रह कुठे झाला? बरोबर आहे, तुमच्या डोक्यात सुद्धा आला असेल की वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडमध्ये चवदार तळ्यावरती हा सत्याग्रह झालेला होता. मग हा सत्याग्रह घडण्यामागं पार्श्वभूमी काय होती, तर तेव्हाच्या मुंबई प्रांताच्या विधिमंडळात पास झालेल्या ठरावानुसार सार्वजनिक पाणवठे, धर्मशाळा, विद्यालये आणि बगीचा या ठिकाणी अस्पृश्यता पाळण्यास बंदी घातलेली होती आणि त्यानुसार महाड नगरपालिकेने सुद्धा चवदार तळे हे अस्पृश्यांना खुले झाल्याचं जाहीर केलेलं होतं. मात्र सवर्णांच्या भीतीमुळे अस्पृश्यांनी या चवदार तळ्याचा वापर करण्याचे धाडस केलेले नव्हते. मग अशा वेळी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तिथं शांततेने शिस्तीत मोर्चा काढला आणि आपल्या अनुयायांना घेऊन ते चवदार तळ्यावरती गेले. तिथे त्यांनी ओंजळीनं पाणी पिलं आणि त्यांचंच अनुकरण त्यांच्या अनुयायांनी केलं. यानंतर मात्र तिथल्या सवर्ण लोकांनी अस्पृश्यांवरती लाटाकाट्यांनी मारहाण केली. मात्र तरी सुद्धा या प्रकारानंतर त्यांनी गोमूत्र टाकून हे चवदार तळं शुद्धीकरण करण्याचा प्रयत्न केलेला होता. अशा प्रकारे हा चवदार तळ्याचा जो सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला होता, हा सत्याग्रह पाण्यासाठी आणि समतेसाठी झालेला जगातला पहिला सत्याग्रह होता असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्याच्यानंतर गांधींचं हे उपोषण म्हणजे त्यांचा राजकीय धूर्तपणा आहे असे उद्गार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गांधींच्या कोणत्या उपोषणाबद्दल काढले, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीनही गोलमेज परिषदांना उपस्थित असणाऱ्या काही मोजक्या व्यक्तींपैकी एक होते आणि त्या गोलमेज परिषदांमध्ये एकोणीसशे बत्तीस मध्ये गोलमेज परिषदा पार पाडल्यानंतर रॅमसे मॅकडोनाल्ड या ब्रिटिश पंतप्रधानांनी ब्रिटिश पंतप्रधानांनी जातीय निवाडा घोषित केला. या जातीय निवाड्यानुसार दलितांना अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आलं आणि या अल्पसंख्याकांना स्वतंत्र विभक्त मतदारसंघाची तरतूद या जातीय निवाड्यानुसार झालेली होती. मात्र दलितांसाठी असलेली विभक्त मतदारसंघाची तरतूद ही गांधींना अमान्य होती. गांधींचं म्हणणं होतं की जर दलितांना वेगळे मतदारसंघ दिले गेले तर हिंदू समाजामध्ये फूट पडेल आणि हिंदू समाजामध्ये पडलेली फूट ही गांधींना अमान्य होती. त्यामुळे त्यावेळी गांधी येरवडा कारागृहात होते, त्यांनी तिथंच उपोषण सुरू केलं आणि त्या उपोषणावरती टीका करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गांधींचे हे उपोषण म्हणजे त्यांचा राजकीय धूर्तपणा आहे असे उद्गार काढलेले होते. मात्र लोकदबावाचं प्रमाण वाढत होतं. आंबेडकरांनी त्यांची विभक्त मतदारसंघाची जी मागणी आहे ती मागे घ्यावी यासाठी त्यांच्यावरती दडपण लोकांचं वाढत होतं आणि त्यामुळे शेवटी गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये एक तडजोड झाली. ही तडजोड पुण्यातल्या येरवडा कारागृहात झाली, ज्याला आपण पुणे करार म्हणून ओळखतो. यानंतर त्याच्या पुढचा आपल्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्यासाठी तो म्हणजे मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी जगप्रसिद्ध घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठे आणि केव्हा केली? तर याचं उत्तर आहे नाशिक जिल्ह्यातील येवला या गावी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित लोकांची सभा घेतलेली होती आणि याच सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही प्रसिद्ध घोषणा केली आणि त्यानंतर विविध धर्मांच्या अभ्यासानंतर त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरमध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न हा आहे तो म्हणजे स्वतंत्र पाकिस्तानच्या मागणीवर आधारित कोणत्या पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचा युक्तिवाद केलेला होता? आता आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बरीच पुस्तकं लिहिली आणि त्यातलं एक महत्त्वाचं पुस्तक आहे ते होतं म्हणजे थॉट्स ऑन पाकिस्तान. या पुस्तकामध्येच त्यांनी पाकिस्तान झाल्यास हिंदूंच्या उत्कर्षाचा मार्ग हा भारतामध्ये मोकळा होईल असा युक्तिवाद या पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेला होता. आणि त्यानंतर आपण एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न बघतोय तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणत्या वृत्तपत्रामध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी त्यांची शतपत्रे पुन्हा लिहिली? प्रश्न पुन्हा ऐकला, प्रश्न काय आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणत्या वृत्तपत्रामध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी त्यांची शतपत्रे पुन्हा प्रकाशित केली? आणि याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीसला बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलेलं होतं. याच पाक्षिकामध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी त्यांची शतपत्रे पुन्हा प्रकाशित केलेली होती. या पाक्षिकाचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर आंबेडकरांच्या याच पाक्षिकाच्या बिरुदावलीमध्ये ज्ञानेश्वरांच्या ओव्या ह्या उद्भृत केलेल्या होत्या. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या जनता या वृत्तपत्राचे नाव पुढे बदलण्यात आलं आणि त्याचं नाव प्रबुद्ध भारत असं करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलच्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि तसेच आपल्याला आणखीन कोणत्या विषयांवरती असे महत्त्वाचे प्रश्न ऐकायला किंवा समजून घ्यायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.